घराजवळ अशोकचं झाड असेल तर हे नक्की ऐकाच. जर तुमच्या घराभोवती, तुमच्या गल्लीमध्ये किंवा घराच्या आसपास कुठेही अशोकाचा वृक्ष असेल तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकायलाच हवा. त्याचबरोबर जर हा वृक्ष लावण्याचा विचार तुम्ही करताय मग तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकाच ऐका. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं काय जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशोकाचा वृक्ष घराभोवती असेल तर काय घडतं, त्याचबरोबर अशोकाच्या वृक्षाचे कुठले फायदे त्या घराला, घरातल्या व्यक्तींना होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार अशोकाच्या पानांचे असे कुठले उपाय आहेत जे केल्याने आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. अशोकाची पानं तुमच्या आयुष्यातल्या आणखीन कोणत्या प्रकारच्या समस्या दूर करू शकतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता वळूया शोक हरण करणाऱ्या अशोकाकडे. मित्रांनो, अशोकाचं धार्मिक महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे, कारण आपण अशोकाच्या पानांचं तोरण आपल्या दारावर लावत असतो. कुठल्याही शुभ प्रसंगी ते लावलं जातं. जसं आंब्याच्या पानांचं तोरणाला महत्त्व आहे तसंच अशोकाच्या पानांचं तोरणाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. इतकंच नाही तर अनेक पूजांमध्ये अशोकाची पानं सुद्धा कलशामध्ये मांडली जातात. या सगळ्या गोष्टींवरून अशोकाच्या पानांचे धार्मिक महत्त्व तर स्पष्ट होतच. पण अशोक वृक्ष मोठा प्राचीन वृक्ष आहे, कारण रामायणामध्ये सुद्धा असा उल्लेख आहे की जेव्हा रावण माता सीतेचं हरण करतो तेव्हा माता सीतेला लंकेमध्ये अशोक वाटिकेमध्ये ठेवलं जातं. यावरूनच अशोक वृक्षाचे प्राचीनत्व स्पष्ट होतं. तुम्हाला माहिती, अशोक वृक्षाला अहिंसा वृक्ष असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल, तुमची संपत्ती टिकवायची असेल तर अशोकाच्या पानांचे वास्तू उपाय सांगितले जातात. ते उपाय आपण पुढे बघणारच आहोत, पण त्याआधी ज्यांच्या घराभोवती अशोकाचे वृक्ष आहे किंवा ज्यांच्या गल्लीमध्ये, सोसायटीमध्ये, घराच्या आजूबाजूला अशोक वृक्ष आहे त्यांच्यासाठी एक चांगली बातमी म्हणजे अशोकाचा वृक्ष सकारात्मकता टिकून ठेवतो. घरामध्ये किंवा घराभोवतीच्या वातावरणामध्ये असणारी नकारात्मकता अशोकाचा वृक्ष दूर करतो. आता आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कुठला उपाय अशोकाच्या पानांचा केला जातो, तर मात्र लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी कोणत्याही एका चांगल्या शुक्रवारी अशोकाची 12 पानं लाल कपड्यात बांधून ती घराच्या तिजोरी किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवायला सांगितले जाते. या उपायाने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर अशोकाच्या पानांचं तोरण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावलं असता घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते. पण हे तोरण सुकल्यावर मात्र लगेच काढून टाकावं किंवा बदलावं.
त्याचबरोबर जर तुमच्या घरात खूप भांडण तंटे होत असतील, वादविवाद होत असतील, पती पत्नीचं पटत नसेल तर एक उपाय सांगितला जातो आणि तो म्हणजे पती आणि पत्नी दोघांनी मिळून रोज अशोकाच्या झाडाला पाणी द्यावे. त्यामुळे माता आदिशक्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरातल्या व्यक्तींचे रोग, दुःख, दुर्दैव सगळं नाहीसं होतं आणि घरामधील वादविवाद सुद्धा संपुष्टात येतात. आता एक उपाय विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, मन लागत नाही, त्यांनी अशोकाच्या पानांनी माता सरस्वतीची पूजा करावी. वास्तूनुसार असं केल्याने बुद्धिमत्ता आणि ज्ञान वाढतं, अभ्यासामध्ये मन लागतं, त्याचबरोबर करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. इतकंच नाही तर अशोकाच्या झाडाला रोज पाणी घातल्याने मानसिक आजार, घरगुती वाद, कर्ज या सगळ्यातून देखील सुटका होते असंही म्हटलं जातं. अशोकाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश देखील करत नाही. तुम्ही व्यवसाय करताय आणि तुमच्या व्यवसायात प्रगती होत नसेल तर अशोकाच्या पानांचं तोरण तुम्ही तुमच्या ऑफिसच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर नक्की लावा. असं केल्याने व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जाईल. पण हे तोरण सुकलं असता लगेच बदला, सुकलेलं तोरण मात्र दारावर ठेवू नका. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या झाडांना महत्त्व देण्यात आलं आहे. त्यापैकीच एक अशोक वृक्ष आहे, ज्याचं ज्योतिषशास्त्रीय महत्त्व तर आहेच, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे आणि धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. म्हणूनच हे उपाय केले जातात आणि सांगितले जातात. या उपायांवर विश्वास ठेवून मात्र हे उपाय करायला हवे. त्याचबरोबर सगळे उपाय करण्याआधी जर तुमच्याकडे अशोक वृक्ष नसेल तर तो तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती नक्की लावा, कारण अशोक वृक्षांनी वातावरणामध्ये सकारात्मकता पसरते. हा अनुभव तर ज्यांच्याकडे अशोक वृक्ष आहे ते सुद्धा सांगतील. तुमच्या दाराभोवती जर अशोक वृक्ष असेल, तुमच्या सोसायटीत, तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुमच्या कॉलनीमध्ये अशोक वृक्ष असेल तर तुमचा या बाबतीतचा अनुभव काय आहे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, इतकंच नाही तर अशोक वृक्षाचे अनेक औषधीय गुणधर्म सुद्धा आहेत. अशोकाच्या सालामध्ये मधुमेहविरोधी गुणधर्म असतात. मधुमेहाच्या रुग्णांनी अशोकाची साल पावडर आणि जांभूळ पावडर समप्रमाणात मिसळून रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत सेवन करावे. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. पण हा उपाय करण्याआधी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला मात्र अवश्य घ्यावा. याशिवाय त्वचेच्या विकारांवर सुद्धा अशोकाची साल गुणकारी ठरते. अशोकाच्या झाडाच्या सालीचं नित्यसेवन केलं असता रक्त शुद्ध होतं, तसेच त्यामुळे तेलकट त्वचेची समस्या दूर होण्यास मदत होते. हिवाळ्यामध्ये जवळपास सर्वजण कोरड्या त्वचेमुळे त्रस्त असतात. जर हिवाळ्यामुळे अशोकाच्या झाडाच्या सालीचं सेवन केलं तर कोरड्या त्वचेची समस्या दूर होण्यास मदत मिळते. अशोकाच्या झाडाच्या सालीचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल, कारण अशोकाची साल संसर्ग रोखण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे.
अशोकामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे संक्रमणाचा प्रसार रोखतात. पोटातील कृमींच्या समस्येवर सुद्धा अशोकाची साल फायदेशीर ठरते. अशोकाच्या सालीचे पाणी पिल्याने पोटातील जंत मरतात. अशोकाची साल अतिसार रोखण्यासाठी सुद्धा मदत करते. तुरट गुणधर्मामुळे आतडे सुद्धा चांगले ठेवते. पण मी आधी म्हटलं तसं कुठलाही उपाय करण्याआधी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण की तुमचा आजार किती आहे आणि त्यासाठी किती प्रमाणात औषध हवं आहे हे मात्र तुम्हाला डॉक्टरच सांगू शकतात. त्याचबरोबर अशोकाचं झाड साधारणपणे 10 ते 12 वर्षांनी साल काढण्यासाठी तयार होतं. साल काढताना झाडाला इजा होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. झाडाच्या वयानुसार साल काढणे गरजेचे आहे आणि साल काढल्यानंतर त्याचे तुकडे करून सावलीत सुकवावेत. अशोकाच्या झाडाची साल कडू आणि तुरट असूनही तिचा उपयोग पोटदुखी, स्त्रीरोग, अतिसार, सूज, जळजळ, मूत्रविकारांवर गुणकारी ठरते. इतकंच नाही तर मूळ व्याधीची समस्या असेल तर त्यावर सुद्धा सकाळी उपाशीपोटी अशोकाच्या झाडाच्या सालीची पावडर खाल्ली असता लाभ होतो. अशोकाच्या झाडापासून अनेक औषधं तयार केली जातात. त्यामध्ये अशोकारिष्ट, अशोकघृत या सगळ्या औषधांचा समावेश आहे. मित्रांनो, तुमच्या आता लक्षात आलं असेल की हिंदू आणि बौद्ध धर्मामध्ये अशोकाच्या झाडाला इतकं महत्त्व का आहे, कारण हा वृक्ष अत्यंत औषधी सुद्धा आहे आणि याचे औषधी गुणधर्म मात्र बऱ्याच जणांना माहिती नसतात. आशा आहे की या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला अशोकाच्या झाडांचे औषधी गुणधर्म, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषीय शास्त्राच्या दृष्टीने असणारं महत्त्व तसेच धार्मिक महत्त्व या सगळ्यांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलाय, जो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि या व्हिडिओतून कुठल्या नवीन गोष्टी तुम्हाला कळाल्या जे ऐकून तुम्हाला समाधान मिळालं ते सुद्धा नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Life Aviation या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Life Aviationच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.